नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील 34 जिल्ह्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे.
तर
थंबनेलवरती तुम्ही पाहिलंच असेल की या 5 योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मग त्या 5 योजना कोणत्या आहेत आणि ते 34 जिल्हे कोणते आहेत की त्या 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर त्या 5 योजना कोणत्या आहेत तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जाणून घेऊया की त्या 5 योजनांमध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे खरीप पिक विमा 2023.
तर मित्रांनो या
दुसरी जी योजना आहे तर ती म्हणजे रब्बी पिक विमा 2023. त्यानंतर तिसरी जी योजना आहे ती म्हणजे खरीप पिक विमा 2024चा. त्यानंतर चौथी आणि महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना आणि पाचवी जी योजना आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती.
तर मित्रांनो
आतापर्यंत आपण नेहमीच पाहत आहोत की या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या योजनांचे पैसे जमा होतील त्या दिवशी म्हणजे सरकारकडनं वेगवेगळ्या तारखा येत आहेत, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी दिरंगाई होत आहे. तर याचं आणि मग आत्ताच म्हणजेच आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की काय कारणास्तव पैसे जमा होतील हेही सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आताच विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहे आणि विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरकारला सर्व पैसे हे जमा करावेच लागतील, कारण विधानसभेच्या म्हणजे कुठल्याही निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यानंतर शेतकरी बांधवांना कुठल्याही योजनेचा लाभ हा सरकारला देता येत नाही, म्हणजेच त्याला परवानगी नसते. त्यामुळे राज्य सरकारला आता जे काही पैसे शेतकरी बांधवांना द्यायचे आहेत किंवा त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करायचे आहे तर त्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच त्यांना ते करावे लागणार आहे. यामध्ये कुठलीही योजना असेल, खरीप पीक विमा असेल, रब्बी पीक विमा असेल किंवा त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना असेल, अनुदान असेल, पीक विमा असेल, त्यानंतर PM किसान योजना असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान योजना असेल, त्यानंतर आता नवीन आलेली आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना असेल. कुठल्याही योजनेचे पैसे शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारला विधानसभा आचारसंहिता लागण्यापूर्वीच हे काम करावं लागणार आहे आणि त्यामुळेच आता सरकारनेही ही घोषणा केलेली आहे की विधानसभा आचारसंहिता लागण्यापूर्वीच आम्ही सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यामध्ये अनुदान हे देणार आहोत किंवा सोडणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की विधानसभा आचारसंहिता तोंडावर आलेली असल्यामुळे आता सर्व शेतकरी बांधवांना याचा लाभ होणार आहे, म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना अनुदान हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया की ती 5 योजना कोणत्या आहे आणि त्या 5 योजनांची सविस्तर update आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
तर मित्रांनो, आता यामधली पहिली जी योजना आहे ती म्हणजे खरीप पिक विमा 2023. तर खरीप पीक विमा 2023चा जर आपण विचार केला तर मित्रांनो, आता राज्यातील 1,10,53,000 शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत. म्हणजे खरीप पीक विमा 2023 साठी एकूण राज्यामध्ये 1,10,53,000 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकरी बांधवांना 4,000 कोटी रुपये वाटपही झालेलं आहे. परंतु मित्रांनो, अजूनही 3,000 कोटी रुपये वाटप बाकी आहे. म्हणजेच राज्यातील 1,10,53,000 शेतकरी बांधवांना <coughs> एकूण 7,000 कोटी रुपयांचं अनुदान हे खरीप पीक विमा 2023 साठी मंजूर झालेलं आहे. तर मित्रांनो, आता जे काही उर्वरित रक्कम आहे 3,000 कोटी रुपयांची, तर ती उर्वरित रक्कम ही आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता रब्बी पीक विमा 2023चा जर आपण विचार केला, ही दुसरी योजना आहे. तर रब्बी पीक विमा 2023चा पीक विमा हा भरपूर शेतकरी बांधवांनी भरला होता. तर त्यामध्ये हरभरा असेल, ज्वारी असेल, गहू असेल किंवा इतर सर्व पिके असतील, या सर्व पिकांचा समावेश होता. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणावरती अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी रब्बी पीक विमा 2023 हा मंजूर झालेला होता. तर मित्रांनो, आता रब्बी पीक विमा 2023 ज्या शेतकरी बांधवांना मिळालेला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरी जी योजना आहे तर ती म्हणजे खरीप पीक विमा 2024. तर ही महत्त्वाचा पीक विमा आहे. तर मित्रांनो, आता जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये शेतकरी बांधवांचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावरती म्हणजे राज्यातील बऱ्याच भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी राज्य सरकारने आता शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा 2024चाही मंजूर केलेला आहे. कारण शेतकरी मित्रांचं पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, शेती पिकांचं नुकसान झालं आणि शेतकरी बांधवांना त्या पिकामध्ये खर्चही खूप आलेला होता. त्यामुळे आता ती नुकसान भरून काढण्यासाठी खरीप पीक विमा 2024चा मंजूरही झालेला आहे आणि त्याचं वाटप हे सुरू देखील झालेलं आहे. तर काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते जमा देखील झालेलं आहे, परंतु जे काही शेतकरी बांधव उर्वरित आहे तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा आजपासून तो पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आता चौथी जी योजना आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. तर मित्रांनो, आता ही योजना ही बऱ्याच दिवसापासून सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेमध्ये जे थकीत कर्जदार आहे तर त्या थकीत कर्जदारांना ही म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी आपलं कर्ज हे वेळेत भरलेलं होतं तर अशा शेतकरी बांधवांचं कर्ज हे माफ झालेलं आहे. परंतु जे काही शेतकरी बांधव थकीत होते तर अशा शेतकरी बांधवांचं सुद्धा आता कर्ज माफ होणार आहे. तर मित्रांनो, म्हणजे थकीत अनुदानाचे जे पैसे आहेत तर ते थकीत अनुदानाचे पैसे हे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेमध्ये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे.
त्यानंतर पाचवी योजना जी आहे ती म्हणजे छत्रपती महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना. तर मित्रांनो, आता महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेचे पैसे सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. तर आता हे पैसे सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, काही शेतकरी बांधवांनी याचा लाभ घेतलेला आहे, परंतु काही शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घेतलेला नाही. तर अशा शेतकरी बांधवांना म्हणजेच उर्वरित शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ होणार आहे, म्हणजे या योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या ज्या 5 योजना होत्या की महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना असेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा खरीप पीक विमा 2024चा असेल किंवा रब्बी पीक विमा 2023 असेल, खरीप पीक विमा 2023 असेल, या पाचही योजनांचे पैसे जे आत्तापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत किंवा ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते जमा झालेले नाहीत अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता खरीप पीक विमा 2024 मध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादन असेल, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. कारण आता 2-3 दिवसांपूर्वीच कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा पीक विमा हा जमा झालेला आहे आणि त्यांना मेसेज सुद्धा आलेले आहेत, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते जमा झालेला नव्हता. त्याची कारणंही वेगवेगळी आहेत, हेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे की त्या शेतकरी बांधवांनी आपला क्लेम उतरवलेला नसेल किंवा त्यांनी आपली eKYC पूर्ण केलेली नसेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना आपली eKYC करणं खूप गरजेचं आहे. परंतु काही शेतकरी बांधव याकडे खूपच दुर्लक्ष करत आहेत, त्यामुळे त्यांना या अनुदानापासून वंचित राहावं लागतं. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी आपली eKYC करण्यामध्ये दिरंगाई करू नये आणि लवकरात लवकर आपली eKYC करून घ्यावी आणि सरकारी योजनांचा लाभ हा मोठ्या प्रमाणावरती घ्यावा, कारण शेतकरी बांधवांना या सरकारी अनुदानाची गरज असते. कारण मित्रांनो, ज्यावेळी अवकाळी पाऊस होतो किंवा दुष्काळ पडतो त्यावेळी शेतकरी बांधवांना या अनुदानाची खूप गरज असते आणि ही अनुदान आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपल्याला eKYC करणं खूप गरजेचं आहे. तर राज्यातील 34 जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी ही कळकळीची विनंती असेल की आपण आपली eKYC ही जरूर करून घ्यावी. तर मित्रांनो, ही होती 34 जिल्ह्यातील ज्या 5 योजनांची शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे आजपासून जमा होणार आहे त्याबद्दलची सविस्तर update. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.